एकोणीसशे नव्वद सालची विधानसभा निवडणूक काँग्रेसनं शरद पवार यांच्या नेतृत्वातच लढवली होती. त्यावेळी महाराष्ट्रात पहिल्यांदाच शिवसेना आणि भाजप हे दोन पक्ष युती करून एकत्रित आले होते. त्यामुळे काँग्रेससमोर मोठं आव्हान होतं. या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीनं चौऱ्याण्णव जागांपर्यंत झेप घेतली, तर काँग्रेसला एकशे सत्तेचाळीस जागा जिंकता आल्या. त्यामुळे बहुमताचा आकडा काँग्रेसकडे होता. पण एकाहाती विजय मिळण्याची सवय लागलेल्या काँग्रेसला जोरदार विरोध ह्या निवडणुकीत पाहायला मिळाला होता. बहुमत असल्याने काँग्रेसकडून चार मार्च एकोणीसशे नव्वद रोजी शरद पवारांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. याच काळात पंतप्रधान चंद्रशेखर यांचं सरकार कोसळल्यानंतर देशात लोकसभा निवडणुका लागल्या. हे वर्ष होतं एकोणीसशे एक्क्याण्णव. निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी राजीव गांधी यांचं निधन झालं. पुढे लोकसभा निवडणुका पार पडल्या. निकाल लागला आणि काँग्रेसला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या होत्या. काँग्रेसचे तेव्हा सर्वाधिक खासदार महाराष्ट्रातून निवडले गेले होते. त्यामुळे केंद्रात संरक्षण मंत्रीपद पवारांनी सांभाळावे असा पक्षातून आग्रह होता. त्यामुळे शरद पवारांनी राज्यातील मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला.